नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश हेमजलवाडा. भारत देशामध्ये अर्थसंकल्प जेव्हा साजरा केला आणि महाराष्ट्र या राज्याला भेटलं काय आणि किती निधी भेटला हा आपण इथं पाहणार आहोत. विदर्भ मराठवाड्यातील सिंचन प्रकल्प सहाशे कोटी रुपये भेटले या कामासाठी. त्यानंतर महाराष्ट्र ग्रामीण रस्ते सुधार चारशे कोटी भेटले. सर्व समावेशक विकासासाठी इकॉनॉमिक कॉरिडॉर चारशे सहासष्ट कोटी भेटले. पर्यावरणपूरक शाश्वत कृषी प्रकल्प पाचशे अठ्ठ्याण्णव कोटी भेटले. महाराष्ट्र कृषी आणि ग्रामीण परिवर्तन प्रकल्प एकशे पन्नास कोटी भेटले. एम यू टी पी तीन नऊशे आठ कोटी भेटले. मुंबई मेट्रोसाठी एक हजार सत्याऐंशी कोटी भेटले. दिल्ली मुंबई औद्योगिक कॉरिडॉर चारशे नव्याण्णव कोटी भेटले. M M R green urban mobility दीडशे कोटी भेटले. नागपूर मेट्रो सहाशे त्र्याऐंशी कोटी भेटले. नाग नदी पुनर्जीवन पाचशे कोटी भेटले. नाग पुणे मेट्रो आठशे चौदा कोटी भेटले. मुळा मुठा नदी संवर्धन सहाशे नव्वद कोटी भेटले. अजून बरेच काही केवळ दोन तीन विभागाच्या तरतुदी आहेत. खरोखरच महाराष्ट्रामध्ये हे इतके जे कोटी भेटले ते बिहार आणि आंध्र प्रदेश या राज्यापेक्षा खूपच कमतरता भेटला. आणि या जे अर्थसंकल्पाला जो विरोध जो दर्शवला आणि या विरोधमध्ये जे बिहार राज्याचं वर्चस्व केलं आणि आंध्र प्रदेश राज्याचं वर्चस्व केलं, कारण त्या राज्याने मोदी सरकारला सपोर्ट केले. या अंतर्गत अशी टिपाटिपणी चालू होती. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय.